नमस्कार, माझं नाव डॉक्टर सचिन बोधनी. आज आपण मस्तानीबाई साहेबा यांच्या समाधीपाशी आलेलो आहोत. मस्तानीबाई साहेबा आज कबरमध्ये आहेत. याला जबाबदार खूप मोठ्या प्रमाणावरती ब्राह्मण समाज आहे. आज बाजीराव पेशव्यांची ती दुसरी बायको मस्तानीबाई साहेबा ही छत्रसाल राजा यांची कन्या. ती सर्वप्रथम म्हणजे मुसलमान कशी झाली हे मला अजूनही कळलेलं नाही. त्याच्यानंतर बाजीराव पेशव्यांशी लग्न केल्यानंतरही ती परत मुसलमानच कशी राहिली हा दुसरा प्रश्न. पण असो, मस्तानीबाई साहेबा या कुठल्याही कोठ्यावरती किंवा राजाच्या दरबारात नाचणारी एक बाई नव्हती. मस्तानीबाई साहेबा या प्रणामी संस्कृतीतल्या, ज्या श्रीकृष्णाला मानणाऱ्या आणि भगवान श्रीकृष्णासाठी नृत्य करणाऱ्या अशा त्या मस्तानीबाई साहेबा होत्या. शूरवीर, पराक्रमी. बाजीराव पेशवे ज्या ज्या वेळेस युद्धाला जायचे त्या त्या वेळेस मस्तानीबाई साहेबा या त्यांच्याबरोबर युद्धाला जायच्या. मस्तानीबाई साहेबांच्या नंतर त्यांचा मुलगा शमशेर बहादूर प्रथम हाही Hindutvaसाठी, हिंदूंसाठी लढला. त्यांचाच वंशज हा 1857मध्ये झाशीच्या राणीबरोबर इंग्रजांविरुद्ध लढला. एक महापराक्रमी, श्रीकृष्णाला मानणारी अशी ही मस्तानीबाई साहेबा, जिनी बाजीराव पेशवा यांच्याबरोबर प्रेम केलं आणि त्यांच्याबरोबर लग्न केलं आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्याबरोबर होती, अशी ही मस्तानीबाई साहेबा. आज जो समाज एखादी स्त्री आपल्या बाजूने गेली तर तिला वाईट नजरेने बघतो, त्या समाजाला बाजीराव पेशवा आणि मस्तानी यांच्या नात्यावरती बोट उचलायचा अधिकार अजिबात नाही. बाजीराव पेशवा हे कधीच शनिवार वाड्यावर बायका नाचवणाऱ्या कॅटेगरीतले राजे नव्हते, म्हणजे ते त्यांनी स्वतःला राजा म्हणून घेतलं. बाजीराव पेशवा 1 लाख किलोमीटर फक्त घोडदौड केली. 1 लाख किलोमीटर. अहो, 1 किलोमीटर घोडदौड जरी आपण केली ना तरी मूळ व्याधीने मृत्यू होईल ह्याची मी खात्री तुम्हाला देतो. त्यामुळे बाजीराव पेशवा आणि मस्तानीसारख्या लोकांना जाती आणि धर्माच्या बंधनात अडकून त्यांना बदनाम करू नका, अशी माझी सगळ्या समाजाला विनंती आहे. कारण बाजीराव पेशव्यांना त्रास देण्यामध्ये ब्राह्मण समाजही कुठेच मागे नव्हता. ब्राह्मण समाजानेही बाजीराव पेशवा आणि मस्तानीबाई साहेबा यांना भरपूर त्रास दिलेला आहे, हेही आपण विसरता कामा नये. आणि आज मस्तानीबाई साहेबांची जर कबर असेल तर याला पूर्णपणे जबाबदार कुठेतरी ब्राह्मण समाजही आहे. पण इतर समाजाने देखील हे समजलं पाहिजे की बाजीराव पेशवा हा कधीही ब्राह्मण समाजासाठी लढला नाही. बाजीराव पेशवा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचं रूपांतर साम्राज्यात व्हावं यासाठीच लढला. कटक टू अटक हा झेंडा फडकवणारा बाजीराव पेशवा हा केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करत होता. शाहू महाराज जिकडे म्हणले की 1 लाख सैन्य जरी ठेवलं तरी त्यांच्या समोर मी बाजीराव पेशवा निवडील, यातून काय समजायचंय ते सगळ्यांनी समजायला हवं. आणि कृपा करून बाजीराव पेशवा आणि मस्तानी यांच्या बाबतीत बोलताना आदराने सन्मानाने बोलावं अशीच माझी आपल्या सगळ्यांकडे विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.